नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज मी बनवणार आहे ओल्या हळदी आणि आल्यापासून एक असा पदार्थ जो सर्वांच्या घरामध्ये खूप उपयोगी पडणारा आहे. थंडी असो किंवा पावसाळा असो, उन्हाळा असो, बऱ्याच आजारावर उपयोगी पडणारा हा पदार्थ आहे. रामबाण उपाय आहे. आणि आले व हळद मिठामध्ये भाजून तर पहा, एकदा करून तर पहा, खूप फायदा देऊन जाणारा हा पदार्थ आहे. तर चला पाहूया काय आहे हा पदार्थ आणि याचा काय फायदा आहे. हे बघा, इथं मी कढईमध्ये मीठ घातलं आहे आणि त्याच्यामध्ये 250 ग्राम आलं घातलं आहे आणि 50 ग्राम ओल्या हळदीचा तुकडा घातला आहे. आता हे आपल्याला मिठामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. मिठामध्ये भाजून घेतलं की याच्यातील ओलसरपणा निघून जातो आणि आपल्या या पदार्थाला छान खमंगपणासुद्धा येतो. तुमच्याकडे जर ओली हळद नसेल तर पुढे मी तुम्हाला सांगणार आहे ओल्या हळदीऐवजी काय घालायचं आहे. आणि ताईंनो, हा पदार्थ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, खूप उपयोगी पडणारा हा पदार्थ आहे. उन्हाळा असो, पावसाळा असो, या पदार्थाचा आपल्याला खूप छान उपयोग होतो. हा पदार्थ खूप औषधी आहे, म्हणून मी तुम्हाला विनंती करून सांगेन की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा पदार्थ एकदा बनवून बघा. बाजारामध्ये ओली हळदसुद्धा भेटते. आपल्या घरामध्ये सर्वांनाच उपयोगी पडणारा हा पदार्थ बनणार आहे. तर बघा, गॅसची फ्लेम फुल केली आहे आणि फुल गॅसवरच आपल्याला हे आले आणि ओली हळद भाजून घ्यायची आहे. थंडीमध्ये तर या पदार्थाचा खूप उपयोग होतो. भाजल्यामुळे आपल्या पदार्थाला छान खमंगपणा येतो. तर बघा, अशा पद्धतीने आलं आणि ओली हळद मिठामध्ये भाजून घेतली की या पदार्थाचा फायदा आपल्याला दुप्पट होतो. तर बघा, हे आले आणि हळद छान भाजली गेली आहे. याचा छान खमंग वास येऊ लागला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर बघा, तुम्ही इथे पाहू शकता, आल्याला छान डाग पडले आहेत, आले छान भाजले आहे आणि ही ओली हळदसुद्धा छान भाजली आहे. आता हे आपल्याला मिठातून काढून घ्यायचं आहे. आता हे मी मिठातून काढून घेणार आहे.
तर बघा, हे आलं आणि ओली हळद थंड झाली आहे आणि मऊसुद्धा पडली आहे. याला आपण भाजून घेतल्यामुळे मऊ झाली आहे. आता याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. बघा, अगदी सहज पटकन साल निघत आहे. आल्याची सुद्धा साल काढून घ्यायची आहे. थंडीमध्ये खूप उपयोगी पडणारा हा पदार्थ बनणार आहे. तर बघा, अशी सर्व सालं काढून घेतली आहेत आणि हळद व आले भाजून घेतले आणि मऊ झाल्यामुळे असं फक्त नखानी जरी साल काढलं तरी साल पटकन निघलं गेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आलं व हळदीचे तुकडे करून टाकायचे आहेत. हा पदार्थ आपल्या घरातील सर्वांच्या उपयोगी पडणारा आहे. आपल्या घरात आजी, आजोबा, लहान मुलं सर्वांना हा पदार्थ उपयोगी होणार आहे आणि हा पदार्थ थंडीमध्ये, उन्हाळ्यामध्ये वर्षभर उपयोगी पडणारा आहे. आता याच्यामध्ये पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचंय, पण हे जास्त बारीकही वाटायचं नाही आणि जास्त जाडसरही वाटायचं नाही, मध्यम वाटायचं आहे. तर बघा, हे असं जाडसर वाटून घेतलं आहे. आता एक कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये ही पेस्ट घालून घ्यायची आहे. तुम्ही हा पदार्थ जास्तसुद्धा बनवून ठेवू शकता. त्यानंतर इथे मी आता एक वाटीभर बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. 250 ग्राम आलं आहे तर 250 ग्राम गूळ घेतला आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता गॅसवर कढई ठेवली आहे आणि सुरुवातीला गॅस फुल केला आहे. आता याला असं उलटण्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे आपला गूळ विरघळतो. गूळ विरघळेपर्यंत गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे. ताईंनो, हा पदार्थ बऱ्याच आजारावर उपयोगी पडणारा आहे. दवाखान्यात पैसे घालवण्यापेक्षा हा पदार्थ घरामध्ये बनवून ठेवा आणि मुलांना, वयोवृद्धांना, स्वतःला खायला द्या. या पदार्थामुळे खोकला नाहीसा होतो. कितीही जुना खोकला असला आणि डॉक्टरांच्या औषधाने गुण येत नसला तरी हा पदार्थ खाल्ल्याने जुन्यातला जुना खोकलासुद्धा बरा होतो, पोटसुद्धा साफ होते. आणि हळदीचे गुणधर्म तर तुम्हाला माहीतच आहेत. हळद खूप गुणकारी आहे. थंडीमध्ये गुडघे दुखतात, हाडे दुखतात, हातापायावर सूज येते, त्यासाठी सुद्धा हळद खूप गुणकारी आहे. आपल्या घरात वयोवृद्ध असतील तर वयोवृद्धांना बघा थंडीमध्ये खोकला येतो, कफ होतो आणि कफ लवकर जात नाही, त्यासाठी हे औषध करून त्यांना खायला द्या. त्यांचा कफ बघा पटकन निघून जाईल आणि खोकल्याला सुद्धा आराम भेटेल. त्यांचे हात पाय गुडघे दुखत असतील तर ते सुद्धा कमी होतील. आता हे आपल्याला असं छान या गुळाच्या पाकामध्ये शिजवून घ्यायचं आहे. पहिली लोक बघा काय करत होती, जेव्हा गोळ्या औषधं नव्हती तेव्हा असे आल्याचे व हळदीचे चाटण करायचे आणि ते चाटण द्यायचे. शरीर अगदी निरोगी होते, एवढे हे औषध प्रभावशाली आहे. आणि बघा, जर तुमच्याकडे ओली हळद नसेल तर याच्यामध्ये या स्टेपला कोरडी हळद पावडर टाकायची आहे, पण हळद पावडर ओरिजिनल असावी, भेसळीची नसावी, म्हणजे या औषधाचा फायदा जास्त होतो. असं सतत एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे कढईच्या तळाला हे लागणार नाही. तुम्ही हा पदार्थ जास्त बनवून ठेवला तरी चालेल, हा पदार्थ वर्षभर छान राहतो, खराब होत नाही आणि जेवढा जास्त मुरेल तेवढा याचा फायदा जास्त होतो. तर बघा, हा पदार्थ बनवायला आपल्याला 10 मिनिटे सुद्धा लागली नाहीत. तर बघा, हा पदार्थ छान घट्ट झाला आहे, याला छान फेस आला आहे. आता इथे गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हा पदार्थ थोडा थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही असाच कढईमध्ये ठेवला तरी चालेल किंवा एखाद्या प्लेटमध्ये काढून घेतला तरी चालेल. तर बघा, हे मिश्रण मी प्लेटमध्ये काढून घेतले आहे आणि हे मिश्रण थोडेसे थंड झाले आहे. हे मिश्रण थोडेसे कोमट असतानाच याच्या आपल्याला गोळ्या बांधून घ्यायच्या आहेत. तर मी इथे हाताला थोडंसं साजूक तूप लावलं आहे, पाणी लावायचं नाही आणि याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या आकाराच्या गोळ्या बनवायच्या तेवढ्या आकाराच्या गोळ्या बनवा. आणि इथे मी साखर घेतली आहे, या गोळ्या अशा साखरेमध्ये बुडवून घ्यायच्या आहेत. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या भरणीमध्ये किंवा भांड्यामध्ये या गोळ्या ठेवू तेव्हा त्या एकमेकांना चिकटणार नाहीत आणि अशा गोळ्या बघून मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील. प्रत्येक वेळेस हाताला तूप लावायची गरज पडत नाही. हाताला तूप यासाठी लावायचं आहे की हे मिश्रण हाताला चिकटू नये.
आणि जास्त थंड झाल्यावर तुम्ही जर याच्या गोळ्या बनवायला जाल तर हे कडक होईल. हे मिश्रण तुम्ही जास्तसुद्धा बनवून ठेवू शकता आणि अशा गोळ्यासुद्धा बनवून ठेवू शकता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. खूप साऱ्या लाईक्स पाहून खूप आनंद होतो आणि असे छान छान पदार्थ बनवायला सुद्धा खूप उत्साह येतो. जरी नसेल आवडली तरी डिसलाईक केले तरी चालेल. थंडीमध्ये या पदार्थाचा फायदा खूप होतो. सर्दी, खोकला, ताप, सांधेदुखी यावर अतिशय गुणकारी हे औषध आहे. साखरेमध्ये जर तुम्ही अशा गोळ्या घोळून ठेवल्या नाहीत तर त्या एकमेकांना चिकटून बसतील, त्यासाठी साखरेमध्ये नक्की घोळून ठेवा. आणि मुलांनाही या गोळ्या बघून खूप आवडतील आणि मुलेसुद्धा त्यांना सर्दी खोकला झाला नाही तरीसुद्धा मागून मागून खातील. तर बघा, सर्व गोळ्या बनवून तयार झाल्या आहेत आणि बघा हा पदार्थ किती फायद्याचा आहे आणि किती उपयोगी येणार आहे. तर तुमची कसलीही सर्दी असू द्या, खोकला असू द्या, ताप आलेला असू द्या किंवा हाडे दुखत असू द्या, हातापायावर सूज आलेली असू द्या, या गोळ्या खा आणि निरोगी राहा. तर हे औषध कसं खायचं आहे? सकाळी अनुशापोटी एक गोळी खायची आहे, म्हणजे तुमचा सर्दी, खोकला, कफ, ताप यावर खूप छान फायदा होईल. किंवा तुम्ही रात्री झोपताना एक गोळी खायची आहे आणि गोळी खाल्ल्यानंतर पाणी प्यायचं नाही, तसंच झोपायचं आहे. तुमचा कितीही जुना खोकला असू द्या, कफ असू द्या, या गोळीने नाहीसा होईल. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. आणि या गोळ्या अशा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.